हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
बोरामणी गावचे ग्रामदैवत दावल मलिक उरुसाला पंचक्रोशीतील भाविकांची गर्दी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी गावचे ग्रामदैवत दावल मलिक यांच्या उरुसाला पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. ग्रामदैवत दावल मलिक यांच्या यात्रेस महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भाविकांनी हजेरी लावली आहे. येथील परिसर हे विद्युत रोषणाई केल्यामुळे उजळून निघाला आहे. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य धनेश असलारे, गावचे सरपंच, ग्रामस्थ तसेच विद्यमान ग्रामपंचायत सदस्या स्वाती रोकडे यांनी पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्राचे पथकही यात्रेच्या ठिकाणी हजर होते. दावल मलिक यात्रेच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांच्या तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील इज्जवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Dongre, grade P S I Shahaji Kamble यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला आहे.
मी धनेश असलारे, माजी पंचायत समिती सदस्य बोरामणी. सर्व धर्म समभावाची शिकवण देऊन समाजात एकता आणि एकात्मता घडून आणणारे असे आपले गावचे ग्रामदैवत श्री दावल मलिक बाबा यांना साष्टांग दंडवत. सर दावल मलिक यात्रेनिमित्त सर्व भाविकांना, ग्रामस्थांना, सर्व येणाऱ्या सर्व भाविकांना मी गावच्या तर्फे सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आणि आमची सालाबादाप्रमाणे श्री ग्रामदैवत दावल मलिक बाबा यांची यात्रा अ, गुरुवारी अ, मुजावर आपले दावल मलिकचे मानकरी मुजावर च्या घरापासून संदलची मिरवणूक निघते त्या गुरुवारी. त्यानंतर अ, शुक्रवारी पूर्ण यात्रा भरते आणि सर्वजण आमचे आजूबाजूतील परिसरातील सर्व भाविक भक्तांनी आपल्या बाबाचे दर्शन घेतात. आणि शनिवारी भव्य कुस्तीचं आयोजन हे पंच कमिटीतर्फे व ग्रामस्थांतर्फे आयोजित केलेले आहे आणि सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी मी पंच कमिटीतर्फे आणि ग्रामस्थांतर्फे विनंती करतो. आणि सर्व आजूबाजूचे आणि गावातील पंचक्रोशीतले सर्व या अ, यात्रेनिमित्त आल्याबद्दल सर्वांचा मी अ, हार्दिक स्वागत आणि आभार मानतो. आणि भाविकांचं आणि सर्व ग्रामस्थांचं या यात्रेनिमित्त, दावल मलिक यात्रेनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी स्वाती रवींद्र रोकडे, बोरामणी ग्रामपंचायत सदस्य. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, आमची जत्रा बोरामणी जत्रा अ, खूप उत्साहात पार पडली आहे. तरी सर्व ग्रामस्थांचे व तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने सकल सर्वांचे सहकार्य लाभले आहेत. तरी मी येणाऱ्या भाविकांचे सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें।